रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात गोण्या आम्ही चाललोय घेऊन गिरणीवर तांदूळ करायला. चला निघाले आता गिरणीवर, कारण तांदूळ पण संपलेत आमचे, तर म्हणून गिरणीवर जायचे. आणि भाकरीचं दळण पण द्यायचं आहे, कण्यांचं भाकरीचं पीठ पण संपलं आहे. चला जाऊया चक्कीवर. आणखीन बरीच कामं आहेत, बाजारात पण जायचं आहे. ते सगळं हे आता गाडीत मावतं का बघायचं आहे, गाडीतून घेऊन जायचं. पाच राहिल्या, पाचच राहत आहेत. परत एक राऊंड मारावं लागेल. खालती राहील ना, खालती एक खाली. नाव पण दिलंय. बापरे, सात गोण्या राहिल्या याच्यात. चलो चक्कीवर. वजन वजन करणार आणि आज नाही देणार, उद्या देणार म्हणते.
शिंदेवाडी. पडेल खाली.
हे कसं मोजलं जातं?
हे पडतायत म्हणावं. ओ, दाणे पडतायत,
म्हटलंय.
तिथून पडतायत, बांधल्या तिथे पडतायत. बरोबर बांधलं नाही. किती झालं?
किती झाले? नाही, किती किलो झाले? एकशे सेहेचाळीस. एकशे सेहेचाळीस. उद्या दुपारनंतर म्हणजे कधी यायला पाहिजे?
दोन्ही पण, दळण पण
दळण आता मिळेल ना? दळण मिळेल ना आता?
दोन्ही उद्या.
साडेपाच वाजता, नाहीतर उद्या दुपारी.
घे ना बाकी.
चला आता बाजारात जाऊया, थोडं काही खरेदी करायची आहे ती करू आणि दळणाला परत आपल्याला उद्या यायचे, उद्या देणार आहे तांदूळ.
लाईट तर दे.
पार्लरमध्ये आले आहे हेअर कट करायला. खेडला डायमंड म्हणून ब्युटी पार्लर आहे आणि छान हेअरकट करतात. हेअर पहिल्यांदा हेअर वॉश पण करतात आणि मग हेअरकट करतात. हेअरकट केल्यावर दाखवते. छान आहे, खेडच्या तिथे सिटीमध्येच आहे. कशी दिसते हे बघा, छान हेअरकट केलं आहे मस्त, खूप छान हेअरकट करतात.
खूप छान. हां.
आणि यांचं हे डायमंड आहे, खेडमध्ये आहे आणि जे Avinash.
Avinash.
तर या इथे ट्राय करा एकदा हेअरकट, खूप छानच करतात कारण मी प्रत्येक वेळेला मुंबईहून इथे येते मी Haircut करायला.
Thank you so much.
आणि सायलीने इंट्रोड्यूस केलं मला, तर या सगळ्यांनी.
Photo काढतो.
आणि तांदूळ आलेले आहेत गिरणीवरून.
एक भुसा आहे त्याच्यात.
हां, एक किती झालेले, वन फिफ्टी के जी झाले होते आमचं भात, त्यापैकी एवढे तांदूळ आता मिळालं आहे. त्याला असंच ठेवणार आठ पंधरा दिवस, कारण तो त्याचा जो कोंडा असतो ना तो निघायला हवा. मग तो कोंडा निघाला की मग त्याला साफ करायचं, तांदूळ तयार.